आणि त्याचे प्रत्येक पाण्याचे नमुने घेऊन त्यांनी तपासणी केली. जिथे त्याला अशुद्ध आढळलं तिथल्या महिलांना मार्गदर्शन केलं, तिला शिकवलं आणि त्या माध्यमातून अशा त्यांनी अनेक प्रकार प्रत्येक गावामधून पाच पाच महिला झाल्या आणि त्याद्वारे त्यांचं प्रशिक्षण गावच्या लोकांना देणे सुरू झालेलं आहे. का बरं? त्यांना वाटलं मी काहीतरी आज अंगणवाडी वर्कर झाल्या गावामध्ये, आशा वर्कर झाल्या, गावच्याच आहे ना तुमच्या, पण त्यांचं एक नाव झालं ना, आयडेंटिफिकेशन झालं की नाही, ही कोण आहे तर अंगणवाडी वर्कर आहे, ही कोण आहे तर आशा वर्कर आहे. उद्या या एफ पी के किटच्या ज्या महिला असेल ते पाण्या गोळा करणाऱ्या आपल्या एफ पी के किटवाल्या महिला आहेत. आणि एक मनाला समाधान मिळतो की मी गावाकरता काहीतरी करत आहे आणि तो समाधान सर्वात महत्वाचा आहे. आणि तुमची कीर्ती गावामध्ये प्रसिद्ध होते. घरी राहून तुमचं नाव येते का? जो काम करेल त्याचं नाव येणार, जो काम करणार नाही त्याचं नाव येणार नाही. आणि म्हणून या आपल्या नावाकरता आपण काहीतरी केलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण कारवाई केली. या जमान्यात जागृत करणे आवश्यक आहे.
इकडे.
जर महिला एकदा जागृत झाली तर ती आपल्या पाण्याची तपासणी करेल, माझं पाणी शुद्ध आहे की नाही, बरोबर वाटलं तर ती पाणी.
हॅलो.
रमेश रमेश.